नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या काही भागांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर आज दुपारनंतरचे किनारपट्टीचे वातावरण बघितले तर बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं दुपारनंतर तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बघायला मिळू शकत आहे. राजापूरकडे मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर पूर्व भागाकडे जोर वाढलेला आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा, तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. माखजन, कोयना, पाटण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. प्रतापगडकडे मध्यम स्वरूपाचा, दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर रिमझिम पाऊस जास्त ठिकाणी राहील. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जोर वाढलेला आहे. जिते, लवासा, सुधागड, शिरगाव या परिसरामध्ये. काशीद, रेवदंडा, रोहाना, गोठाणा हलक्या मध्यम सरी आणि अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन या ठिकाणी बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. खोपोली, कासमत, नेरळ मध्यम स्वरूपाचा, मात्र मुंबईकडे नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र हलक्या मध्यम सरी जास्त ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तसेच शहापूर, वाडा या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. वसई विरार, पालघर या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आज दुपारनंतर विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर आज दुपारनंतरच्या वातावरण बघितले तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कामपट्टी, वाघोली, परशिवनीकडे देखील जोर जास्त आहे. आणि भंडाराकडे जर बघितलं तर भंडारा जिल्ह्याचे देखील बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान जोर थोडा जास्त आहे. दुपारनंतर देखील मध्यम स्वरूपाचा भंडारा, वारती, चिखले, मौदा, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी या परिसरामध्ये मात्र दक्षिणेला जोरदार पाऊस उमरेड, खिरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी बघायला मिळू शकतोय.
आणि मित्रांनो, गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदियामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत आहे. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊससोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गोंदिया, राजेगाव, वारसवनी, बालाघाट हा जो काही लगतचा काही परिसर आहे मध्य प्रदेशचा, या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. तिरोरा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा मुसळधार पावसाची शक्यता आहे. साकोली, देवरी, लखनी, संग्रणी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. जबरदस्त पाऊस जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. तसेच गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोलीमध्ये रात्री आणि मध्यरात्री जबरदस्त पाऊस जोर वाढत आहे. मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हा जो काही परिसर आहे, तसेच गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्याचा परिसर आहे, या ठिकाणी देखील मध्यरात्रीला जबरदस्त पाऊस जोर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये जबरदस्त पाऊस जोर मध्यरात्रीला वाढत आहे. तर मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी, गडचिरोली हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र जोरदार पावसासोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील या ठिकाणी रात्री मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढतोय. आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला जर बघितलं तर सायंकाळच्या दरम्यान, आज सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या परिसरामध्ये. चंद्रपूरमध्ये जर आज सायंकाळच्या दरम्यान बघितलं तर बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, कुगस रोड, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विकी, चिमूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे. आज सायंकाळच्या दरम्यान पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. कलाम, जोधमोहा, यवतमाळ हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. देवळी, कोल्हापूर या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. वर्धा जिल्ह्यामध्ये सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, देवळी, कोल्हापूर जोर जास्त आहे. आणि उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी देखील रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये दृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो आणि जास्त जोर आहे अमरावतीकडे देखील. अमरावतीमध्ये जर बघितलं तर सायंकाळच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत आहे अमरावतीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अमरावती, नांदगाव, मोझरी तसेच हा जो काही परिसर आहे बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून तुरळक भागामध्ये दृष्टी देखील बघायला मिळू शकते. अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी या परिसरामध्ये मात्र मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर या परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोर जास्त राहील. अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. वाशिम जिल्ह्याकडे देखील जोर जास्तच आहे. पातूरकडे जोरदार पाऊस राहील आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम जोरदार पाऊस शक्यता सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. मंगळूर, पेर, कारंजा, खेडा या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. रिठाड, रिसोड या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
आणि मित्रांनो, बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये लोणार, मेहकर, चिखली, मोहरा, देऊळगाव राजा, देऊळगाव माही या परिसरामध्ये आहे. जोर थोडा कमी राहील. बुलढाणा, मोताळा, मलकापूर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. पावसाचा जोर खामगाव, जळगाव जामोद या ठिकाणी जास्त आहे. आणि खानदेशामध्ये जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे तर दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय आणि रात्रीच्या दरम्यान मात्र खानदेशामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. खानदेशामध्ये रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. आज रात्रीच्या दरम्यान जर बघितलं जळगाव, भुसावळ मध्यम स्वरूपाचा, मुक्ताईनगरकडे देखील मध्यम स्वरूपाची शक्यता आहे. पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा मध्यम स्वरूपाचा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरी मध्यम सरींची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल, परोळा तसेच या ठिकाणी पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे बघितलं तर धुळे, साक्री या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मात्र उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त आहे. धुळे जिल्ह्याच्या चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आणि सायंकाळच्या रात्रीच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतोय नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये. तर सापुतारा वणी हलक्या मध्यम सरी तसेच या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे, मात्र रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. नाशिकमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. निफाड, सिन्नर, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त आहे. आणि अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर रात्रीच्या दरम्यानच या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. राळेगाव, काडा, जामखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज बघायला मिळू शकत आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोर वाढत आहे. बाकी भागाकडे बघितलं तर दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे ढगाळ वातावरण राहील, जोर कमी आहे. सातारामध्ये देखील मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगेवाडी मध्यम स्वरूपाचा. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निदाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती हलक्या सरींची शक्यता आहे. सोलापूरमध्ये जर बघितलं सायंकाळच्या दरम्यान करमाळा, इंदापूर, अकलूज, पिली हलक्या मध्यम सरी, कुर्डुवाडी, परांडा, पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आणि सांगलीमध्ये जर बघितलं तर सांगली, कुरुंदवाड, कुडाची हलक्या सरी, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज हलक्या सरींची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे.
कोकडू मलकापूरकडे जोर थोडं वाढलेला आहे. परोळा, संगूळ मध्यम स्वरूपाचा, राधानगरी, गगनबावडा, बिद्री, गारगोटी मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, आता बघूया आपण मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे. तर छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात. धरण क्षेत्राकडे देखील जोर थोडा वाढत आहे. पैठण, दाकीपाल, दहीगावणे, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. निंबे, जळगाव, बिटके, सेंद्रमडी, सीपीपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तसेच दौलताबाद, एलोर गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. छत्रपती संभाजीनगरपेक्षा जोर थोडा जास्त आहे जालना जिल्ह्याकडे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. सायंकाळच्या दरम्यान बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. ईश्वरनगर, तानवडी, रामजगाव, शेवता सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर जास्त राहील. माजलगावकडे वडवणी, तळेगाव, शिरसाळे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवकडे जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हलक्या मध्यम सरी आणि लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शोनपाल, उदगीर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे जोर थोडा जास्त आहे, लातूरपेक्षा जोर जास्त राहील. परभणीमध्ये परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळाकडे देखील जोर वाढलेला आहे, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी, नांदेड वाघाळा, मुखेड, भोकर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान आहे. तसेच हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी जोर जास्त राहील. हिंगोलीकडे जर बघितलं तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर जास्त आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. ऐनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. औंढा नागनाथकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस औंढाला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.